भारती विद्यापीठाचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांची जयंती व भारती विद्यापीठाचे कार्यवाह महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय डॉक्टर विश्वजित कदम यांचा वाढदिवस याचे औचित्य साधून दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस ते तेरा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान समाज प्रबोधन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहादरम्यान विविध शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक व आरोग्यविषयक उपक्रमांचे आयोजन केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता भारती विद्यापीठ विजापूर रोड पासून सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
भारती विद्यापीठाचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांची जयंती व भारती विद्यापीठाचे कार्यवाह महाराष्ट्राचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांचा वाढदिवस याचा औचित्य साधून आठ जानेवारी ते तेरा जानेवारी दरम्यान समाज प्रबोधन सप्ताहाचं भारती विद्यापीठ शैक्षणिक संकुल सोलापूरतर्फे आयोजन करण्यात आलं आहे. या शैक्ष या समाज प्रबोधनामध्ये विविध शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक व आरोग्यविषयक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक आठ जानेवारी रोजी सकाळी ठीक साडेसात वाजता भारती विद्यापीठ विजापूर रोड येथून सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला विद्यार्थी व परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या रॅलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी परि पर्यावरणाचा समतोल राखण्याचा व प्रदूषण कमी करण्याचा करण्याचे आवाहन सर्वांना केले आहे. धन्यवाद.